लोनबेहळ येथे विद्यावर्धिनी स्कॉलर स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा उत्साहात संपन्न. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांच्या बहारदार सांस्कृतिक सादरीकरणांनी रंगला कार्यक्रम. आर्णी तालुक्यातील लोनबेहळ येथील विद्यावर्धिनी स्कॉलर स्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडले. विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना वाव देणाऱ्या या कार्यक्रमाने उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक स्वागत गीताने झाली. त्यानंतर सादर करण्यात आलेल्या गोंधळ मांडिला आई भवानीचा या सादरीकरणाने वातावरण भक्तिमय झाले. विशेष आकर्षण ठरले ते माय भवानी या गाण्यावर सादर केलेल्या नृत्याविष्काराचे. या सादरीकरणाने उपस्थित प्रेक्षकांची उत्स्फूर्त दाद मिळवली. विद्यार्थ्यांनी हिंदी, मराठी, गोंडी, तेलुगू तसेच विविध देशभक्तीपर गीतांवर नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. विविध भाषांमधील सादरीकरणांमुळे सांस्कृतिक विविधतेचे सुंदर दर्शन घडले. कार्यक्रमादरम्यान कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी बीटजमादार अशोक टेकाळे व पोलीस कर्मचारी अमोल कानेकर यांनी विशेष दक्षता घेतली. या सोहळ्याला प्रमुख उपस्थिती म्हणून संस्थापक अध्यक्ष प्रकाश मोहन जाधव, संस्था अध्यक्ष बाबूसिंग पवार, संस्था उपाध्यक्ष प्रमोद जाधव, doctor Ulhas Chavan, P N college Pusad, doctor Narhari Karhade, Bhutale college Digras, प्राध्यापक राजेश टेकाळे व प्राध्यापक विशाल राठोड उपस्थित होते. मान्यवरांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणांचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मुख्तार शेख sir, Shabnam Shaikh ma'am, Vijay Bhabale sir, Vaishnavi Wankhede ma'am, Anusaya Tayde ma'am, Priyanka Chavan ma'am, Nayan Chavan ma'am, Rushali Telange ma'am, Mayuri Ingole ma'am, Deepali Kushade ma'am व हाडे मॅम यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रभावी आणि ओघवते सूत्रसंचालन शबनम शेख आणि प्रियंका चव्हाण यांनी केले. एकूणच देशभक्तीचा संदेश देणारे आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांना व्यासपीठ उपलब्ध करून देणारे हे वार्षिक स्नेहसंमेलन लोनबेहळ येथे उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाले. म मराठी न्यूज नेटवर्कसाठी राजीक शेख त्यांचे वृत्तांत.
युग जागे जागे हम जागे जागे ऐसा आया है तूफान आसमां आया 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 है तूफान, एक आंख में पानी और एक में अरमान आया.
मम्मी पापा जानते हो, जो करना है कर लो.
तू बेलून पहले जा. डान्स डान्स ఎక్కడ చేయాలి గట్టిగా.